दादा विरुद्ध दादा, पिंपरी चिंचवडमध्ये महानगरपालिका निवडणुकीसाठीचं चित्र. अजितदादांनी महानगरपालिकांच्या निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात केली ती पिंपरी चिंचवडमधून. पुण्यामध्ये अजितदादांनी बैठकांचा सपाटा लावला, बारामती हॉस्टेलमध्ये तळ ठोकला, पण प्रचाराचा नारळ फोडायला त्यांनी पिंपरी चिंचवड गाठलं आणि दोन्ही पवार एकत्र आलेत हे घोषित करायला ग्राउंड सुद्धा पिंपरी चिंचवडचंच निवडलं. आता प्रश्न पडतो, पिंपरी चिंचवडच का? तर उत्तर अगदी सोपं आहे. भाजपने काढून घेतलेला बालेकिल्ला अजितदादांना पुन्हा हवाय, पण समोर असलेले महेशदादा हे सहजासहजी होऊ देणार नाहीत. दोन्ही पवारांचा फोर्स असला तरी राष्ट्रवादीला पिंपरी चिंचवड महानगरपालिका एक हाती नाही, कारण भाजपचे महेश लांडगे दादा याच नावाने प्रसिद्ध असणाऱ्या या दोन्ही नेत्यांमध्येच पिंपरी चिंचवडचा सामना हा रंगणार आहे. पण पिंपरी चिंचवडमध्ये पुन्हा आपला होल्ड आणण्यासाठी उत्सुक असणाऱ्या अजितदादांना कधी काळी त्यांनीच पुढे आणलेले महेश लांडगे आता जोरदार नडणार आहेत. दोन दादांची ही टसल वाढली कशामुळं, आली कुठल्या वळणावर आणि महेश लांडगे अजित पवारांना कसे नडू शकतात, पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. रविवारी पिंपरी चिंचवडमध्ये अजितदादांनी प्रचाराला सुरुवात केली आणि पहिल्याच सभेत 25 वर्षात मी कधीही कर्ज काढलं नव्हतं. आशिया खंडातली सर्वात श्रीमंत महानगरपालिका होती. केंद्राचा पैसा आणला, त्याला जोड राज्याची दिली. केंद्रात पवार साहेब होते, राज्यात मी होतो, आम्ही कर्ज काढलं नाही. आज तुमच्या आमच्या महानगरपालिकेवर कर्ज आहे, हे पाप कुणाचं आहे? कुणी केलं? कुणाला अधिकार दिलेला होता? अरे कुठे फेडाल ही पाप? असं म्हणत थेटपणे महेश लांडगे यांच्यावरती नाव न घेता टीका केली. सोबतच दोन्ही पवार एकत्र असताना पिंपरी चिंचवडसाठी कसं काम केलं हे सुद्धा सांगितलं. खरं तर जून महिन्यात महेश लांडगे यांनी अजितदादांना उद्देशून एक वक्तव्य केलेलं, तेही जाहीरपणे. या शहराच्या विकासात आमचंही योगदान आहे, इतरांचं योगदान आम्ही नाकारत नाहीच. शहरातल्या नागरिकांनी जर तुमच्याकडे काही दिलं नसतं तर काय केलं असतं? घंटा म्हणजे देवळात जाऊन घंटा वाजवत बसले असते का? आम्ही केलं की भ्रष्टाचार आणि त्यांना केलं की काम. जे चांगलं ते चांगलं, मी कोणाला घाबरत नाही, पैलवान आहे, सगळ्यांना अंगावर घ्यायची सवय आहे. थोडक्यात ठिणगी तेव्हाच पडली होती जेव्हा मधल्या काळात असं वक्तव्य आलं आणि ती आणखीनच वाढली. आणि अजितदादांनी दिलेल्या थेट आव्हानामुळं आता ठिणगी कुठवर जाणार आहे याचाही अंदाज आलाय. पण दादा विरुद्ध लांडगे या सामन्याचा विषय इतका टोकाला गेलाय याचं एक कारण इतिहासात सुद्धा आहे. महेश लांडगे 2004 साली पहिल्यांदा नगरसेवक झाले, पण 2014 पर्यंत त्यांचं राजकीय बस्तान पक्क झालं नव्हतं. या गोष्टीला अर्थात कारण सुद्धा तशीच होती. महेश लांडगेंची राजकीय कारकीर्द सुरू झाली काँग्रेसच्या विद्यार्थी संघटनेतनं. 2002 मध्ये महेश लांडगेंनी महानगरपालिका निवडणूक लढवली, पण त्यात ते पराभूत झाले. मग 2004 मध्ये पोटनिवडणुकीतनं राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून जात ते नगरसेवक झाले, पण मग राष्ट्रवादीच्याच तिकिटावर त्यांनी हॅट्रिक सुद्धा मारली. पण महत्वाच्या पदांपासून लांडगे लांबच होते. त्याचं कारण होतं राष्ट्रवादीमधला अंतर्गत संघर्ष.
मात्र याच संघर्षावर मात करत महेश लांडगेंनी 2014 मध्ये स्थायी समितीचं अध्यक्षपद मिळवलं. त्यांची पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या स्थायी समिती अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली होती. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत महेश लांडगेंनी हे पद हे फक्त अजितदादांमुळेच मिळालेलं असून यात स्थानिक नेत्यांचं योगदान शून्य आहे. राष्ट्रवादी कुणाची खाजगी मालमत्ता नसून अजितदादा कुणाला बांधील नाहीयेत. आपल्यावरती 10 वर्ष होणारा अन्याय अजितदादांनी दूर केला, खऱ्या कार्यकर्त्याला न्याय मिळतो हे अजितदादांनी दाखवून दिलं असं म्हणत आपला राजकीय उदय जो झाला त्याचं संपूर्ण क्रेडिट अजित पवारांना दिलं होतं. खरं तर महेश लांडगे यांच्या रूपामध्ये अजितदादांना सुद्धा भक्कम असा नेता मिळाला होता. अजित पवारांचा पिंपरी चिंचवडमधला होल्ड हा चांगलाच वाढला होता. साहजिकच अजित पवारांनी महेश लांडगे यांना बळ दिलं. 3 टर्म नगरसेवक, स्टँडिंगचं अध्यक्षपद यातनं राजकीय बेस त्यांचा पक्का केला. पण विषय इतका सरळ सोपा राहणार नव्हता. मार्चमध्ये महेश लांडगे स्टँडिंग कमिटीचे अध्यक्ष झाले. महानगरपालिकेच्या तिजोरीच्या चाव्या त्यांच्या हातात गेल्या. त्यांची राजकीय ताकद चांगलीच वाढली. आर्थिक बळ वाढल्याची सुद्धा चर्चा झाली आणि 2014च्या विधानसभेला त्यांनी राष्ट्रवादीकडे थेटपणे आमदारकीचं तिकीट मागितलं. पण अजित पवारांनी त्यांचे विश्वासू असणाऱ्या विलास लांडे यांना तिकीट दिलं. साहजिकच महेश लांडगेंना थांबण्याचा मेसेज देण्यात आला, पण लांडगेंनी माघार घेतली नाही. त्यांनी अपक्ष फॉर्म भरला. लांडे यांच्या विरोधातल्या सर्वपक्षीय नेत्यांचा पाठिंबा मिळवला आणि लांडेंना तिसऱ्या क्रमांकावर ढकलत महेश लांडगेंनी बाजी मारली. महेश लांडगेंनी अजितदादांना शह दिला, ते अपक्ष म्हणून आमदार झाले. दुसऱ्या बाजूला चिंचवडमधनं राष्ट्रवादीचे नेते असलेले लक्ष्मण जगताप हे भाजपच्या तिकिटावर आमदार झाले. पिंपरीमधनं सेनेच्या गौतम चाबुकस्वार यांनी बाजी मारली. साहजिकच अजित पवारांची पिंपरी चिंचवडमध्ये कोंडी झाली आणि पहिला डाव महेश लांडगेंनी जिंकला. आपल्याच वस्तादाला अस्मान दाखवत. आमदार झाल्यावर सुद्धा काही महिने स्थायी समितीच्या अध्यक्षपदी कायम राहिल्यावर 2016 मध्ये महेश लांडगेंनी अधिकृतपणे भाजपात प्रवेश केला. लक्ष्मण जगताप आणि महेश लांडगे असे दोन स्थानिक नेते भाजपमध्ये आल्याने निश्चितपणे भाजपचं बळ वाढलं आणि लांडगेंनी दादांना दुसरा हिसका दिला तो पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवरची सत्ता काढून घेत. पिंपरी चिंचवडमध्ये शरद पवारांचा फोर्स होता, पण ही खिंड अजित पवार एकट्यानं लढवायचे आणि जिंकायचे सुद्धा. भाजपला इथे प्रवेश करणं तसं अवघडच होतं, पण लांडगेंनी मात्र वाट आखून दिली. त्यांनी आणि लक्ष्मण जगतापांनी निवडणुकीमध्ये ताकद लावली. राष्ट्रवादीला अक्षरशः खिंडार पाडलं. अनेक नेते भाजपात आणले आणि त्यांच्यासाठी स्वतः मैदानात झुंज दिली. नको बारामती नको भानामती, शहरातले निर्णय शहरातच असे फ्लेक्स लावत अजितदादांना थेट विरोध केला. 2012 मध्ये पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादीच्या 83 आणि भाजपच्या फक्त 3 जागा होत्या. जगताप आणि लांडगेंनी 17ला हे चित्र पूर्णच बदललं.
भाजपच्या जागा आल्या 78 आणि राष्ट्रवादीच्या फक्त 35. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत भाजपची सत्ता आली. अजितदादांच्या हातनं त्यांचा गड निसटला. दुसऱ्या डावात सुद्धा पैलवान वस्तादाला भारी पडला. 2019 आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीत तर महेश लांडगेंनी सामनाच ठेवला नाही. अजित पवार पूर्णपणे मागे ढकलले गेले. शरद पवारांना सुद्धा भाजपचा हा झंझावात रोखता आला नाही. महेश लांडगेही हिंदुत्वाचे पोस्टर बॉय झाले. त्यांनी आपली ताकद प्रचंड वाढवली. मनी, मसल या दोन्ही फॅक्टरमध्ये महेश लांडगे प्लस मध्ये गेले. अजितदादांकडे PCMCच्या पट्ट्यात जे मास अपील होतं, शरद पवारांचं जे मायक्रो मॅनेजमेंट होतं, या दोन्ही गोष्टी महेश लांडगेंनी जमवल्या. वेळेप्रसंगी त्यांनी भाजपच्या अंतर्गत संघर्षाला सुद्धा तोंड दिलं, पण नेतृत्व आपल्याकडेच राहील याची काळजी घेतली. त्यामुळे साहजिकच यंदाच्या महानगरपालिका निवडणुकीतला सामना महेश दादा विरुद्ध अजितदादा असा होणार हे पिंपरी चिंचवडमधल्या प्रत्येक कट्ट्यावरती बोललं जात होतं. खरं तर महेश लांडगेंनी 2017च्या आधीपासूनच चांगली ताकद असलेली माणसं घेतली, सामान्य जनतेशी थेट कॉन्टॅक्ट ठेवला, आपला अपील वाढवला आणि ग्राउंड राखायला सुरुवात केली. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत राष्ट्रवादी आणि भाजप एकत्रित लढणार नाही हे जवळपास नक्की होतच, पण एकास एक सामन्यामध्ये काटेकी टक्कर होणार आहे हे सुद्धा नक्की होतं. पण भाजपच्या ताकदीला आव्हान द्यायला अजितदादांनी शरद पवारांशी युती केली. पुण्यातलं गणित फिसकटत असताना पिंपरी चिंचवडमध्ये मात्र दोन्ही राष्ट्रवादींनी रीतसर जुळवून घेतलं. साहजिकच 17 मध्ये झालेला भाजप विरुद्ध एकसंध राष्ट्रवादी हा सामना तिथे पुन्हा रंगणार आहे हे नक्की झालं. पण सामन्याच्या सुरुवातीलाच आता स्वतः अजितदादा इथे ऍक्टिव्ह झालेत, कारण महेश लांडगेंनी भक्कम असलेलं भाजपचं ग्राउंड आणखी काटेकोरपणे मॅनेज करायला सुरुवात केली आहे. यासाठी त्यांनी जुनाच पॅटर्न वापरला, तो म्हणजे इनकमिंगचा. संजोग वाघेरे, प्रशांत चितोळे, उषा वाघेरे, विनोद नडे, रवी लांडगे, प्रभाकर वाघेरे, राजू मिसाळ अशी बरीच नेत्यांची फौज त्यांनी भाजपमध्ये घेतली आहे. या इनकमिंगमध्ये जास्तीत जास्त भरणा हा अजितदादांच्या राष्ट्रवादीतल्या नेत्यांचाच होता. त्यातही राहुल कलाटे यांचाही पक्षप्रवेश घडवून आणत महेश लांडगेंनी पुन्हा एकदा निवडून येणारे उमेदवार भाजपच्या गळाला लावले. एका बाजूला हिंदुत्वाचा मुद्दा लावून धरणं आणि त्या आधारे एकगठ्ठा मतदान मिळवणं हे महेश लांडगेंना मागच्या दोन निवडणुकांमध्ये जमल्याचं दिसतं. पिंपरी चिंचवडमध्ये गावकी भावकीच्या फॅक्टरला कट करायला हिंदुत्वाचा मुद्दा फायद्याचा ठरताना दिसून आलाय. त्यामुळे साहजिकच महेश लांडगे यांचं हे बलस्थान आहे. त्यात मागच्या काही वर्षात त्यांनी अजितदादांना आणखी एका गोष्टीमध्ये शह दिला, ते म्हणजे विकास कामं. अजित पवारांना पिंपरी चिंचवडवर एक हाती सत्ता राखता येत होती, त्याचं महत्वाचं कारण विकास कामांचं होतं. पुण्यापेक्षा जास्त वेगानं पिंपरी चिंचवडमध्ये रस्ते, उड्डाणपुलं यांची कामं झाली आणि हे विकास कामाचं नरेटिव्ह दादांनी आपल्या बाजूने वळवलं. पण याला सुद्धा आव्हान देताना महेश लांडगेंनी आपण केलेल्या कामांच्या उद्घाटनाला फडणवीसांना बोलवत अजित पवारांपासून काहीसं अंतर राखत विकास कामांचं क्रेडिट फडणवीसांना द्यायला सुरुवात केली. आणि मग यावरूनच महेश लांडगे आणि अजित पवारांमध्ये ठिणगी सुद्धा उडाली. पण लांडगे मागे सरकले नाहीत. त्यांना असलेला देवेंद्र फडणवीसांचा पाठिंबा ही त्यांची ताकद वाढवणारा ठरला.
त्यामुळे साहजिकच यंदाच्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत त्यांनी दादांना थेटपणे नडायला सुरुवात केली आहे. पण हा सामना वन साइड जाणार नाही याची काळजी यावेळी अजितदादा सुद्धा घेत आहेत. 2017च्या तुलनेत त्यांनी यावेळी पिंपरी चिंचवडवर विशेष असं लक्ष दिलंय. दोन्ही राष्ट्रवादी वेगळ्या लढल्या असत्या तर मतविभाजनाचा भाजपला थेट फायदा झाला असता. त्यामुळे शरद पवार गटाशी जुळून घेत अजितदादांनी सगळ्यात आधी पिंपरी चिंचवडमध्ये घड्याळ आणि तुतारी एकत्र येत आहेत असं सांगितलं. 17ला भाजपमध्ये गेलेल्या आणि नंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आलेल्या आझम पानसरे यांच्याशी अजितदादांनी बैठक घेतली. पानसरेंच्या मुलाचा अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश झाला. विलास लांडे यांना ताकद देत पानसरे लांडे अशी जुनी फळी ऍक्टिव्ह केली. आपली माणसं दम देऊन फोडली, असली दहशत सहन करणार नाही असा आरोप देखील भाजपवर केला. कलाटे आणि वाघेरे यांच्या प्रवेशामुळे भाजपमध्ये सुरू असलेली धुसफूस, अजितदादांनी मॅन टू मॅन मार्किंग करत ग्राउंडवर दिलेलं लक्ष आणि शेवटच्या क्षणी गाववाल्यांचं मतदान फिरवण्याची ताकद बाळगून असलेले शरद पवार या फॅक्टर्समुळे भाजप आणि महेश लांडगे यांच्यासाठी सुद्धा ही इलेक्शन सोपी नाहीये. पण ज्या लांडगेंना अजितदादांनी उभं केलं, महत्वाचं पद देऊन राजकीय बस्तान बसवलं, त्यांनी अजित पवारांची एक हाती सत्ता तर काढून घेतलीच, पण अजित पवारांसमोर कडवं आव्हानही उभं केलं. आजवरचे दोन डाव महेश लांडगेंनी जिंकलेत. आता तिसऱ्या डावात दोघंही इरेला पेटलेत. आता पैलवान इथंही वरचढ ठरतो की आपला एक डाव कायम राखून ठेवलेला वस्ताद यावेळी बाजी फिरवतो, यावरती ठरेल पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा पवार विरुद्ध लांडगे सामन्याचा आणि दादा विरुद्ध दादा सामन्याचा अंतिम निकाल. तुम्हाला काय वाटतं, पिंपरी चिंचवडमध्ये कोणते दादा भारी पडतील? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.